काय झालं मित्रांनो, लय दिवस झाले आपल्याला इकडल्या रस्त्यानं आपण गेलोच नव्हतो. कारण काय झालं होतं, आपल्याला राहतो आपण जालन्यातच, पण काय झालं आपल्याला टाईम काही भेटाना झालता. मग टायमामुळं आपलं कुठं काही जाणं व्हायना झालं होतं. पण आज आपल्याला जाणंच लागलं, कारण जीवार तर खूप आलेलं होतं. पण म्हणलं आता गेल्याशिवाय इलाज नाही. त्याच्या मायला पुलाच्या खालून बी इकडं रेल्वे स्टेशनला जायचा रस्ता लोकांनी तयार केलेला आहे. काही कच्चा झाला, काही पक्का झाला. त्याच्यानंतर इकडल्या साईडला असं मस्त कॉलेज आहे एक. मग खरं सांगा, तुमच्यापैकी कोण कोण ह्या कॉलेजमध्ये आलेला आहे, कोणाकोणाची इथं ॲडमिशन होतं आणि कोण शिकलेलं होतं, नक्की या कमेंट करून सांगा एक कॉलेजमध्ये कोण होतं म्हणून सनी. आणि असंच आपण कॉलेजकडं चाललो होतो. कॉलेजपासून सनी समोर गेल्याच्या नंतर समोर बाबा होते एक. ते बाबा आपल्या पुढं गाडी आणत होते, ते त्याच्या नातवाला गाडी शिकित होते. पण गाडी शिकिता शिकिताच ते बाबा आपल्याकडं पण येत होते. म्हणलं बाबा आपल्याला देते पुलाच्या खाली घालून, चला म्हणलं बाबाच्या पुढं आपण, कारण बाबा आता गाडी शिकण्यात व्यस्त होते, मागं पुढं काही पाहत नव्हते आणि मेन हायवेलाच शिकित होते बाबा गाडी नातवाला. आणि तसंच करता आपण समोर आलो तर असे मस्त आपल्याला झाडं दिसू राहिले बघा, कसे हिरवे झाडं आहे आणि याला मस्त असे फुलं लागलेले आहे. तर हे झाडं कोणचे आहे नक्की कमेंटमधून सांगा की हे झाडाचं नाव काय आहे तर. आणि त्याच्यानंतर आपण असं पुढं गेल्याच्या नंतर आपल्याला इथं मोतीबागचा आपला मेन डोर लागतोय, म्हणजे ज्यांना आपण करून आतमध्ये जाण्यासाठी इथं मोतीबागचा हा गेट आहे. इकडं एक शिवाजी महाराजाचं मस्त हे केलेलं आहे, तर इकडंही दर्शन घेण्यासाठी जाऊ शकता तुम्ही. ह्यो गेट आहे आणि ह्या गेटच्या समोरच एक आता एक नवीनच हे असं बघितलं आपण, इथं पूल तयार केलेला होता. कारण आपण लय दिवस झाले तिकडं आलेलो नव्हतो. तर इथं आपल्याला असा पूल दिसला, मोठा पूल होता. म्हणलं हे तर लय चांगलं झालं गाडी इकडून इकडं झाला, आता मस्त रस्ता झाला. म्हणलं आता ॲक्सिडेंट व्हायचं काम नाही, हायवेनं खालून गाड्या जात्या आणि वरून पै पै माणसं जात्यान. तर असं करता करता आपला मोतीबाग संपला होता. आणि मग काय नाश्त्याचे हे असं मस्त हॉटेल लागले होते. इकडं नाश्ता आहे, तर नाश्ता सकाळी चालू होतो तर संध्याकाळपर्यंत. आणि इकडं रेल्वे पण होती. म्हणलं अरे यार रेल्वे पण आहे मस्त, इथं फोटो काढण्यासाठी लोक येतात, रेल्वेपाशी फोटो वगैरे काढतात. म्हणलं आता पुढं जाऊन पाहू आपण नेमकं मोतीबागमध्ये पाणी किती काही, कारण आता पाणी जास्त पाऊस झालेला होता या बारीस. म्हणलं आता पाणी राहिलं का नाही राहिलं, तर पाणी तर लई मोठं होतं. पहा किती मोठं पाणी. आणि इथं भरपूर लोक होते, कारण दुपार अकरा वाजताच लोक इथं येऊन बसलेले होते. आणि म्हणलं चांगला स्पॉट झाला इकडं, सकाळी मस्त थंड वाटत होतं पाण्यामुळं. आणि ते पाणी इतकं होतं की लई मोठं पाणी होतं मोतीबागला. तसं करता करता पुढं गेलं तर पुढं गेलं तर पुढं पाहिलं तर तिथं एक काम चालू होतं इथं मोतीबागचं. इथं हे असे झाडं होते आणि इथं असं मोठं पाणी पा कसं पडू राहिलं. इथं काय इंजन लावलं का मोटर लावली ती काय माहीत, मोतीबागचं पाणी चोरून न्यायले का मोतीबागमध्ये टाकायले. म्हणलं आपण जरसक जरा ध्यान करून पाहू. तर इथं मोतीबागच्या बाजूला मस्त काम चालू होतं मोतीबागचं. ते बा मस्त जेसीबी वगैरे लावलेल्या होत्या, पण तिथं पाणी काढून इकडं मोतीबागमध्ये टाकीत होते.
तर मस्त म्हणलं गाड्या इथं आता मोतीबागचं आणखीन पाणी जास्त साठू राहिले. असं करता करता आपलं शोरूम आलं मित्रांनो. आता तुम्ही माणसां शोरूममध्ये आता येऊ कशालाच आला असं इकडं. तर शोरूममध्ये आपल्याला काय सहा महिन्याला चक्कर मारणंच लागती आणि शोरूमवाल्यानं आपल्यासोबत करून ठेवलेलं आहे, कारण आपण त्याच्यात दोन गाड्या घेतलेल्या आहे. परत म्हणलं आता पाव काहीतरी. तर इथं आपण टाकली होती आपली सकाळी स्कूटी स्कूटी टाकली होती सात वाजता, आता वाजले एक. आणखीन स्कूटी झालेली आहे, आता झालेली आहे. पाहू आता कशी केली काय केली. इथं इकडं आपली स्कूटी आहे का नाही आहे, मला वाटतं इकडं पण नाही आहे, कारण आता ते ना तिकडं ठेवली काय कोण आणखीन झाली नाही वाटतं. चला आता पाहतो मी आतमध्ये जाऊन सनी झाली का नाही.